नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो चारी बाजूचं जर वेगवेगळं माप असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे चौकोन असेल उदाहरणासाठी आणि चारी बाजूचं माप वेगळं आहे. या बाजूचं माप साडेबावीस फूट आहे, या बाजूचं माप वीस फूट आहे, या बाजूचं माप साडे एकवीस फूट आहे आणि या बाजूचं माप पंधरा फूट आहे. म्हणजे चारी बाजूचं माप वेगवेगळं असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे. मित्रांनो बरेचसे लोक एक चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे, ती सुद्धा तुम्हाला पद्धत सांगतो आणि ॲक्युरेट पद्धत कोणती आहे, चारी बाजूचं माप जर वेगवेगळं असेल ती सुद्धा तुम्हाला पद्धत सांगतो, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित लक्षात येतील. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला सांगतो की लोक एक चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहेत, ती पद्धत तुम्हाला अगोदर सांगतो. मित्रांनो समोरल्या समोर ज्या बाजू आहेत त्यांची बेरीज करतात. आता सूत्र काय आपल्याला स्क्वेअर फूट काढण्यासाठी, लांबी गुणिले रुंदी. पण मित्रांनो आता इथे दोन लांबी झालेली आहेत आणि दोन रुंद्या झालेल्या आहेत, तर याचा आपल्याला दोन रुंदी आहेत त्यांचं एक लांबीमध्ये आणि एक रुंदीमध्ये कन्वर्ट करायचं आहे. लोक अशी पद्धत वापरत आहे मित्रांनो, ती तुम्हाला पद्धत सांगतोय. ठीक आहे, आता समोरल्या समोर बाजू साडे बावीस अधिक वीस यांची बेरीज करा, उत्तर किती येणार आहे बेचाळीस पॉईंट पाच. ठीक आहे, या बेचाळीस पॉईंटला दोन भाग लावा, उत्तर किती येणार आहे एकवीस पॉईंट पंचवीस. म्हणजे एक लांबी आपल्याला मिळाली किती एकवीस पॉईंट पंचवीस. आता त्यानंतर साडे एकवीस अधिक पंधरा आहे यांची दोन्हीची बेरीज करायची आहे. साडे एकवीस अधिक पंधरा आहे यांची बेरीज केली तर किती येतं छत्तीस पॉईंट पाच येतं. आता छत्तीस पॉईंट पाचला पुन्हा दोन भाग लावा, उत्तर किती येणार आहे अठरा पॉईंट पंचवीस, म्हणजे रुंदी मिळाली. बरोबर का मित्रांनो? आता गणित करायचं आहे कसं, आपल्याला सूत्र कोणतं आहे लांबी गुणिले रुंदी. आपल्याला एक लांबी मिळाली, आता एक रुंदी मिळाली. साडे एकवीस पॉईंट पंचवीस गुणिले अठरा पॉईंट पंचवीस या दोन्हीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे तीनशे सत्याऐंशी. तीनशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट आलं का मित्रांनो? या चौकोनाचं या मापानुसार नाही मित्रांनो, हे शंभर टक्के बरोबर येत नाही. पण बरीचशी लोक एक चुकीच्या पद्धतीने स्क्वेअर फूट काढत आहे आणि तीनशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट हेच बरोबर आहे असं समजत आहे मित्रांनो, पण हे चुकीचं आहे, असं कधी काढू नका, ॲक्युरेट असं येत नाही. आता तुम्हाला सांगतो ॲक्युरेट कसं तुम्ही काढू शकता मित्रांनो. तुम्हाला ॲक्युरेट या अशा प्रकारे जर असेल चौकोन, चारी बाजूचं माप वेगवेगळं असेल तर मित्रांनो तुम्हाला दोन टप्प्यामध्ये स्क्वेअर फूट काढावे लागणार. हा एक टप्पा मित्रांनो आणि हा एक टप्पा, आणि त्यासाठी आपल्याला बी आणि डीचं बी हा डी आणि बीचं आपल्याला अंतर माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे अंतर माहिती असेल मधलं तर ठीक आहे, नसेल अंतर माहिती तरी सुद्धा तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तुम्ही काढू शकता मित्रांनो. आपल्याला सुरुवातीला डी व बी ची लांबी काढावी लागणार आहे. आता कोन ए बी डी हा समकोन आहे. आता कोणता ए बी डी हा समकोन आहे. आता मित्रांनो सूत्र कोणतं आहे? ए बी वर्ग अधिक ए डी वर्ग बरोबर बी डी वर्ग. ए बी वर्ग, ए बी किती आहे? वीस आहे, बरोबर का? वीस इथे टाका, याचा वर्ग करा, पुन्हा अधिक ए डी किती आहे? ए डी किती आहे? ए डी पंधरा आहे, त्याचा वर्ग करा, पुन्हा बी डी चा वर्ग करा. ठीक आहे. त्यानंतर ना वीस गुणिले वीस करा, वर्ग म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? वीस गुणिले वीस केल्यावर चारशे येणार आहे, ते चारशे टाका, पुन्हा अधिक टाका, पुन्हा पंधराचा वर्ग करायचा म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे, पंधरा गुणिले पंधरा करा, दोनशे पंचवीस उत्तर येणार आहे. पुन्हा बी डी चा वर्ग टाका, त्यानंतर ना चारशे अधिक दोनशे पंचवीस करा, सहाशे पंचवीस उत्तर येणार आहे. सहाशे पंचवीस पुन्हा बी डी चा वर्ग करा, पुन्हा मित्रांनो सहाशे पंचवीसचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काढायचं तर तुम्हाला वाटेल सहाशे पंचवीसचं वर्गमूळ तुम्हाला काढता येत नाही, काळजी करू नका, डायरेक्टली गुगलवरती जावा, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काय ते विचारा गुगलला, डायरेक्टली तुम्हाला पंचवीस उत्तर मिळेल मित्रांनो. म्हणजे आपल्याला बी आणि डीचं म्हणजे बी आणि डीचं आपल्याला अंतर मिळलं, किती आलं? पंचवीस आलं. सहाशे पंचवीसचं तुम्हाला वर्गमूळ गुगलवरती जाऊन बघायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली उत्तर मिळेल. जर तुम्हाला वर्गमूळ काढता येत नसेल तर गुगलचा वापर करू शकता, जर डायरेक्टली काढता येत असेल वर्गमूळ तर तुम्ही काढू शकता. जर तुमच्याकडे ऑलरेडीच बी आणि डीचं जर अंतर माहिती असेल, बी आणि डीचं जर अंतर असेल तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही काढू शकता. पण तुमच्याकडे नसेल अंतर तर या तुम्हाला सूत्रानुसार मित्रांनो बी आणि डीचं तुम्ही अंतर काढू शकता. समजले मित्रांनो? पंचवीस फूट अंतर आलेलं आहे. आता आपल्याला स्क्वेअर फूट काढायचं आहे या भागाचं, एक नंबरच्या भागाचं, नंतर या दोन नंबरच्या भागाचं आपण स्क्वेअर फूट काढूया. आता मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्या, इथे आपल्याला कोन ए बी डी चे स्क्वेअर फूट काढूया, म्हणजे कोन ए बी आणि डी चे स्क्वेअर फूट काढूया. आता ए ए बी डी चं माप किती आहे ही मित्रांनो पंधरा फूट आहे, वीस फूट आहे आणि पंचवीस फूट आहे. या तिन्हीची बेरीज करा, सिंपल. या तिन्हीची पंधरा अधिक वीस अधिक पंचवीस उत्तर किती येणार? साठ. या साठला दोन न भाग लावा, उत्तर किती येणार आहे? तीस येणार आहे मित्रांनो. हे तीस तुम्ही लक्षात ठेवा. तीस आलं का? तीस आल्यानंतर तुम्ही इथं तीस टाका, वर्गमूळचं चिन्ह करा, तीस टाका. पुन्हा काय करायचं आहे, हा तीस मित्रांनो या तीस मधून जे पंधरा आहे ना इथं आलेलं पंधरा ते वजा करायचं आहे. तीस मधून पंधरा केलं तर उत्तर किती आलं? पंधरा आलं. इथं कंसामध्ये पंधरा टाका. पुन्हा तीस मधून या तीस मधून पुन्हा तुम्हाला या तीस मधून पुन्हा तुम्हाला वीस वजा करायचा आहे, उत्तर किती येणार आहे? दहा येणार आहे, बरोबर का? पुन्हा या तीस मधून तुम्हाला पंचवीस वजा करायचा आहे, उत्तर किती येणार आहे मित्रांनो? पाच येणार आहे. समजलं का मित्रांनो? तीस मधून तुम्हाला वजा करायचं आहे जे माप आहे ते. पुन्हा काय करायचं, तीस आहे ते इथे टाका, पुन्हा पंधरा आहे ते इथे टाका, दहा आहे ते इथे टाका, पाच आहे ते इथे टाका, म्हणजे चारीचा गुणाकार करा. उत्तर किती येणार आहे मित्रांनो? उत्तर येणार आहे बावीस हजार पाचशे. आता बावीस हजार पाचशे तुम्हाला वर्गमूळ काढायचं आहे. तुम्हाला वर्गमूळ काढता येत नसेल तर काय करायचं आहे, डायरेक्टली गुगलवरती जावा, गुगलला विचारा बावीस हजार पाचशेचं वर्गमूळ काय, तुम्हाला डायरेक्टली दीडशे उत्तर मिळेल, म्हणजे एकशे पन्नास उत्तर मिळेल. म्हणजे आपल्याला एकशे पन्नास स्क्वेअर फूट मिळालेला आहे मित्रांनो. म्हणजे तुमचं जे माप आहे ना ए बी डी याचं किती आलेलं आहे मित्रांनो? दीडशे स्क्वेअर फूट आलेलं आहे मित्रांनो. समजले का? दीडशे स्क्वेअर फूट एक भागाचा आपल्याला मिळाला. आता पुन्हा बी डी सी चं काढायचं आहे. बी डी सी कोणतं?
बी डी सी आहे ना मित्रांनो, आता याचं काढायचं आहे आपल्याला. हे माप तुम्ही लक्षात ठेवा, साडे एकवीस, साडे बावीस आणि पंचवीस फूट अंतर आहे मित्रांनो. यांची पुन्हा काय करायचं आहे, ए बी डी ह्याचे स्क्वेअर फूट काढूया. आता सूत्र कोणतं आहे मित्रांनो, पंचवीस पंचवीस आहे ते माप आहे, बी डी सीचं आहे ते पंचवीस टाका, अधिक साडे बावीस म्हणजे तीन जे माप होतं आपलं कोणाचं, हा जो कोण होता मित्रांनो बी डी सी तीन टाका, बेरीज करा, उत्तर किती येणार आहे, एकोणसत्तर येणार आहे. एकोणसत्तरला दोन न भाग लावा, उत्तर किती येणार आहे, चौतीस पॉईंट पाच. चौतीस पॉईंट पाच आलं का, पुन्हा चौतीस पॉईंट इथं चौतीस पॉईंट पाच टाका. ठीक आहे, चौतीस पॉईंट पाच मधून तुम्हाला पंचवीस वजा करायचा आहे, उत्तर किती येणार आहे, नऊ पॉईंट पाच. या चौतीस पॉईंट पाच मधून साडे बावीस वजा करायचे आहे, उत्तर किती येणार आहे, बारा येणार आहे, बरोबर का. पुन्हा साडे चौतीस मधून तुम्हाला एकवीस पॉईंट पाच वजा करायचा आहे, तेरा उत्तर येणार आहे, आलं का. पुन्हा साडे चौतीस आहे ते इथे टाका, पुन्हा नऊ पॉईंट पाच आहे ते इथे टाका, बारा आहे ते इथे टाका, तेरा आहे ते इथे टाका, या तीन चारीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे, एकवीस हजार एक्कावन्न हजार एकशे एकोणतीस. पुन्हा याचं तुम्हाला वर्गमूळ काढायचं आहे, गुगलवरती जावा, एकावन्न हजार एकशे एकोणतीसचं वर्गमूळ काय गुगलवरती सर्च करा, तुम्हाला डायरेक्टली दोनशे सव्वीस उत्तर मिळेल. म्हणजे आपल्याला B D C, B D C आहे ना मित्रांनो, कुठला बी डी आणि सी याचं मित्रांनो स्क्वेअर फूट किती आलेला आहे मित्रांनो, दोनशे सव्वीस स्क्वेअर फूट आलेला आहे मित्रांनो, समजलं का. आता काय करायचं आहे, आपलं सुरुवातीला स्क्वेअर फूट किती आलं होतं, एकशे पन्नास स्क्वेअर फूट आलं होतं का मित्रांनो, एकशे पन्नास आलं होतं ए बी डीचं, ते टाका इथं. पुन्हा त्यानंतर दोनशे सव्वीस एक आलं होतं ते इथे टाका, दीडशे अधिक दोनशे सव्वीस करा, उत्तर किती येणार ना मित्रांनो, तीनशे शहात्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला ही हा जो दोन कोन आहेत ना मित्रांनो ए बी डी याचं आणि याचं मिळून टोटल मित्रांनो स्क्वेअर फूट जर काढलं तर तीनशे शहात्तर स्क्वेअर फूट येणार आहे मित्रांनो, समजलं का. हे शंभर टक्के ॲक्युरेट आहे मित्रांनो, शंभर टक्के तीनशे शहात्तर ॲक्युरेट. पण बरेचसे लोक एक चुकीच्या पद्धतीने काढत आहे तीनशे सत्याऐंशी, हे मित्रांनो शंभर टक्के बरोबर येत नाही. शंभर टक्के बरोबर कोणता आहे, तीनशे शहात्तर, समजले का मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही चारी बाजूचं जर माप वेगवेगळं असेल, चारी बाजूचं जर माप वेगवेगळं असेल तर मित्रांनो स्क्वेअर फूट अशा प्रकारे काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.